Shiv Sena Thackeray गटाचे नेते खासदार sanjay raut यांच्या वक्तव्यानं आधीच राजकीय वातावरण तापलं आहे. असं असताना युवा स्वाभिमान पक्षाचे आमदार ravi rana यांनी खळबळजनक दावा करत आणखी वाद उभा केला आहे. ravi rana यांनी uddhav thackrey भाजपसोबत जाण्याची तयारी करत आहेत आणि यामुळे sanjay rautांना मोठा धक्का बसणार असल्याचं म्हटलं आहे. ज्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस आणि मूळ शिवसेना तोडण्यात आली, त्याच प्रकारे अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या गटातही फूट पडणार आहे. त्यानुसार भारतीय जनता पक्षाने देशभरात पक्ष फोडण्याची रणनीती आखली असून चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार यांचे पक्ष देखील लक्ष्य बनतील असा दावा sanjay raut यांनी पत्रकार परिषदेत केला होता. या आरोपांना प्रत्युत्तर देताना ravi rana यांनी uddhav thackrey भाजपासोबत युती करणार असल्याचा दावा केला. uddhav thackrey यांची devendra fadnvis यांच्यासोबत मोठ्या प्रमाणात छुपी रणनीती सुरू आहे. येत्या काळात uddhav thackrey पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि devendra fadnvis यांचे नेतृत्व स्वीकारतील. ठाकरे गट भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेईल, त्यावेळी sanjay raut अंधारातच राहतील असं राणा यांनी म्हटलं आहे. ravi rana यांच्या या वक्तव्यामुळे महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं आहे. sanjay raut यांनी या दाव्यावर प्रतिक्रिया दिली नसली तरी ठाकरे गट आणि भाजपमध्ये सुरू असलेल्या रणनीतीवरून नवनवीन कयास लावले जात आहेत.